Hey. Hey, yeah, yeah. <stans> <smart> आज शिर्डी येथे साईबाबांच्या या भूमीमध्ये साई कॉम्प्लेक्स या गाळेधारकांच्या सत्कार समारंभात उपस्थित असलेल्या व्यासपीठावरील आदरणीय ज्ञानेश्वर बाबा माननीय कैलास बापू माननीय अभय भैया के माननीय अॅडवोकेट जे के आबा घोरकर माननीय बाबासाहेब अप्पा माननीय माननीय सुधाकर आप्पा माननीय निलेशजी कोते माननीय गोपनाथ बापू माननीय अशोक भाऊ माननीय सचिन भाऊ माननीय सुजित माननीय नितीन रवी तात्या गिरेश आदिले सर्व उपस्थित असलेले सन्माननीय आमचे सन्माननीय सन्मान्य साहेब गलाडे साहेब आदिले सर्व ग्रामस्थ आणि पत्रकार पत्रांना फरक नाही पडत अशोक होत आहे आणि सावकार्याचा राहील झालं ना सगळे ओळखले सर्वात प्रथम ज्या खऱ्याच लोकांनी याचा पाठपुरावा केला यामध्ये प्रामुख्याने सचिन भाऊ शिंदे संपतराव जाधव श्याम गायके कृष्णा गुडे संदीप झरेकर साईनाथ गायके विजू सोनोने अभिमन्यू नागरगोजे विकास या सगळ्या तरुणांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो हा यांच्या संघर्षाचा विजय आहे एखादी गोष्ट सातत्याने वारंवार मांडणे आणि नेतृत्वाला या गोष्टीसाठी प्रवृत्त करणे की आता याची मीटिंग घेतलीच गेली पाहिजे अशा प्रकारचं काम या सगळ्या युवकांनी केलं कामाच्या ओघामध्ये अनेक गोष्टी मागे पडतात पण या लोकांनी वारंवार सगळ्यांसाठी हा पाठपुरावा केला आणि मी आभार मानेन पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखेवाडी साहेबांचे आणि एकदा ता जोरदार टाळ्या पालकमंत्र्यांसाठी आपण करा गाळे वाड कमी करण्याची संधी आलीच नसतील तर हे गाळे झाले नसते आणि खरंच हे बाबांचा आशीर्वाद आहे साहेबांना आणि मी तुम्हाला लिहून देतो की महाराष्ट्रामधला अनेक नेते आहेत प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं कौशल्य असू शकतं प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं गुण असू शकतो पण पैशाचा मोह त्यागणारा गुण हा फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखेवाडी साहेबांना <laughs> शिर्डीची रचना शिर्डीचा विकास कॉम्प्लेक्स कुठे येणार डीपी रोड कुठे येणार रस्ता कुठे बनणार विमानतळ कुठे येणार रेल्वे स्टेशन कुठे येणार हे सगळं ठरवणारा एकच माणूस होता रेल्वे स्टेशन स्टेशनही साहेबांनी चाललं साहेबांनीच साहेबांनी हा असाई कॉम्प्लेक्स निर्माण साहेबांनीच केलं संस्थांच्या माध्यमातून सगळे रोड विकसित साहेबांनीच केले सगळे साहेबांनीच उठवले पण हे सगळं विकास करताना एक गुंठा हाय जागा न घेण्याची जाणत फक्त नामदार राधाकृष्ण विखेवाडी साहेबांनी आणि हे आम्हाला आम्हाला लाभलेलं पुण्य आहे जे साईबाबांनी आजपर्यंत चाळीस वर्ष प्रत्येक संकटामधून आमच्या परिवाराला बाहेर काढण्याचं काम साईबाबांच्या आशीर्वादाने झालं आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की हे पाप आपण करायचंच नाही किती वेळ लागला असता या सगळ्या गाण्या धारकांना म्हणतो असतो की काम करा चाळीस टक्के जागा माझ्या नावावर करा आणि मी कधी अपेक्षा ठेवत नाही की कोणी आमच्या उपकाराची जाणीव ठेवा आम्ही उपकार करून सोडणारे लोक आहोत पण तुम्हाला खात्रीशीर सांगतो आणि बाबांना स्परू सांगतो की ज्या ज्या लोकांनी उपकार विसरले त्यांना बाबा इतकी मोठी शिक्षा देणार त्याची फेड होऊ शकत नाही कारण की जर उपकाराची जाणीवच तुम्ही ठेवू शकत नाही तर मग त्या माणसाचं अस्तित्व असायचं काही कारण नाही टपरी चालवणारा माणूस आज गाडीमध्ये साहेबांमुळे बसतो आणि तो जाणीव ठेवत नसेल सायकलवर चालणारा माणूस आज बंगल्यामध्ये राहायला जात असेल आणि त्याची तो जाणीव ठेवत नसेल तर आम्ही काय करणार नाही जे करतील ते बाबा करतील गावांनी केल्यानंतर आरोप आमच्यावर झाला तरी चालेल पण आम्हाला काय त्याच्यावर आक्षेप नाही बरोबर आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी वाटतो की जेव्हा जेव्हा गरीबांचं कल्याण होत हे नुसतं आजचं नाही चाळीस वर्षाची परंपरा आहे आणि याच्यामध्ये भर घालत तसं गाड्यांचं भाडं आपण कमी केलं तसं दीडशे कोटी रुपयाची जमीन आपण गरीबांच्या घरांसाठी फुकट देऊन टाकली आणि आता आपण घर देणार आहोत याच्या इतकं पुण्य काय लावणार आहे त्या घरामध्ये जाणारा प्रत्येक माणूस काय म्हणणार आहे की साईबाबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की विखे पाटलांना कधीच अडचण येऊ नये बाबा त्यांना तुझा आशीर्वाद लावू द्यावं त्यामुळे ना आम्हाला कधी साईराम करायची गरज पडली ना आम्हाला कधी पास विकावं लागले ना आम्ही कधी दिल्लीला जाऊन उदी वाटल्या ना कधी दिल्लीला जाऊन शॉल घातल्या शिर्डी मध्ये येणारा एकही साई भक्त जो बाहेरून येत असेल त्याला हे माहित नसेल की या भागाचा आमदार कोण आहे त्याला हे माहिती असाल की गेट नंबर दोन वरचा सुरक्षा रक्षक कोण आहे त्याला हे माहीत असेल की मंदिरामधला मुख्य पुजारी कोण आहे त्याला हे माहिती असेल की संरक्षणामध्ये पोलीसच्या अधिकाऱ्याचं नाव काय आणि फार मोठा व्हीआयपी झाला तर त्याला हे माहित असतं की शिर्डी संस्थाचा सीईओ कोण पण कोणालाच माहित नाही की शिर्डीचा आमदार कोण कारण की आम्ही ते पापामध्ये कधी गेलोच नाही निवांत लोणीमध्ये राहिलो चाळीस वर्ष काढले कधीही शिर्डीमध्ये दोन गुंट्या जागा घेऊन आपल्या परिवारात नगराध्यक्ष करू शकलो असतो आणि आजही सांगतो की आजही परिवाराचा माणूस उभा केला तर समोरच्या प्रत्येक व्यक्तीचा रिपोर्ट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही शिर्डीची वाटचाल पण आपण या सत्तेच्या मुहामध्ये आमच्या घरात सगळं नको कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे अनेक लोक नगराध्यक्ष झाले नगराध्यक्ष होऊन त्यांनी शिर्डीचा विकास केला अनेक लोकांनी नगराध्यक्ष पदाचं पद भूषवलं चांगलं काम केलं आपण कधीही कोणाला कुठल्याही प्रक्रियेसाठी थांबवलं नाही कारण की जीवनाचा सार्थ हेच आहे की आपण देत गेलं पाहिजे बाबांनी एवढं दिलंय कोणत्या माणसाला लाभ मिळतो चाळीस वर्षाच्या आमदारकी मध्ये पस्तीस वर्ष आमच्या घरातून लाल दिवा जात नाही हे कसं प्रतीक आहे कसं प्रतीक आहे सरकार नसलं तर विरोधी पक्ष नेते का दिवा आपल्याकडे दोन्ही सरकार गेल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दिवा आपल्याकडे म्हणजे असा परिवार आहे जो या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्वचित बोटावर मोजणे इतके महिने असतील जेव्हा आमच्या घरावर दिवा होत लोक आरोप करतील लोक स्वार्थी म्हणतील लोक विश्लेषण करतील जिल्ह्याच्या बाहेरचे पत्रकार बांधव या विश्लेषणामध्ये आहेत की पक्ष बदलला पक्ष बदलणं महत्वाचं नाहीये कुठलंही चिन्ह घेतलं तरी सातत्याने सत्तर हजाराचं मत अधिक टिकून धरणं याला कौशल्य म्हणतात आणि आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणि या सगळ्या मानवांनी आम्हाला दिलेली संधी आणि या संधीचं सोनं आपण करून दाखवलं फडणवीस साहेबांनी विश्वास दाखवला महसूल मंत्रीपद दिलं आणि या महसूल मंत्रीपदाचा काय फायदा केला वीस एकर शिर्डीच्या थिम साठी देऊन टाकली चाळीस कोटी रुपये थिम साठी आणले पंचवीस एकर गरिबांच्या घरासाठी दिली आयुष्य घातलं असताना तर या जमिनी मिळाल्या नसत्या पाचशे एकर एमआयडीसीला देऊन टाकले एकाही ठिकाणी आमची जमीन नाही कंडकरी किती आहेत मला माहिती नाही त्यांना काही <laughs> इथं भाषण करण्याची आवश्यकता नाही सवितेला विकास केला तुम्हाला मी आवर्जून सांगतो मला असं व्यक्तिगत मत आहे आणि आम्ही जेव्हा बसतो बापू असेल भाई असतील आबा असतील आमच्या मुलं बसतो की या दोन हजार चोवीस ची निवडणूक ही आपल्यासाठी सगळ्यात वाईट काळाची निवडणूक अशी मानली जात होती सगळ्यात वाईट काय कोण गद्दार कोण आपलं घडत नव्हतं आपलेच लोक विरोधकांबरोबर जाऊन मिळाले अनेक लोक फुटले अनेक लोक फुटले अनेक पदाधिकारी फुटले बंगले वाले फुटले गाडीवाले फुटले पण झोपडीवरचा आणि सायकलवरचा माणूस हा विके पाठवून <laughs> आणि त्यामुळे जेव्हा सचिन भाऊ तुम्ही म्हटले ना की एखादा पदाधिकारी असं म्हटलं मी पदाधिकाऱ्यांच्या राजकारणच करतो हे सगळे बसलेत यांच्या भरोश्यावर माझं राजकारण आणि शेवटपण यांच्या भरव्यावर स्टेजवर ते कधी स्टेज बदलतील याची गॅरंटीच नाही <laughs> मी तर स्टेज बदलताना पाहिलं तरी स्टेजच्या मागचे बोर्ड बदलता स्टेज स्टेजवरचे फोटो बदलताना पाहिलेच पण एक माणूस बदलत नाही तो या भागातला गरीब माणूस कारण की त्याला माहितीये की जर मी चुकीचं बटन दाबलं तर उद्या माझा मुलगा कुठं जाईल याचा थान पत्ता लागणार नाही जर मला माझ्या मुलीला सुरक्षित ठेवायचं असेल जर मला माझ्या मुलाला उद्या रोजगार करताना पाहायचा असेल तर मला माझा व्यवसाय करत असताना खंडणी द्यायची नसेल तर याचं उत्तर फक्त आणि फक्त विखे पाटीलच आहे दुसरं याला उत्तर नाही आणि जो माणूस भावनेने काम करतो जो माणूस सगळ्या त्यागातून मोठं होऊन गोरगरीबाची जाण ठेवतो हो असं नेतृत्व मिळाल्यानंतर मी तुम्हाला फार पाठीमागा घेऊन जायची गरज नाही दोन हजार आपण नऊची निवडणूक होती पडता पडता आपण वाचतो अकरा हजार जर त्या दिवशी तुमच्याकडून चूक झाली असती मी तुम्हाला दोष देत नाही परिस्थिती तशी होती संपर्क नव्हता मंत्री झाल्यावर संपर्क राहिला नाही लोकांना मी दोष देत नाही पण यदा कदाचित तेव्हा एक टक्का जरी चूक झाली असती ना तर आज तुम्ही शिर्डी मध्ये मोकळे फिरू शकले नसते हे गांभीर्याने विचार केला पाहिजे हे नगरपंचायती होतील जातील कोणीतरी उभं राहणार कोणीतरी पडणार कुठल्या तरी पॅनल होणार कोणीतरी आमचेच लोक सगळीकडे उभे राहणार दुसरं इथं आहे कोण तिन्ही पॅनल मध्ये जर तुम्ही फोटो पाहिले तर तुम्ही आमच्या बरोबर या स्टेज ते चेहरे पाहणार याच्या पलीकडे दुसरा चेहराच नाही आणि मी असं वाईट म्हणून घेत नाही कारण की लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे निवडणूक लढवली गेली पाहिजे आम्ही आमची भूमिका मांडू त्यांनी भूमिका मांडू ते निवडून आले तरी माझ्याकडे येणार आणि पडले तरी माझ्याकडे येणार कोणी इथं दुसरीकडे जात नाही फक्त त्यांना बंधन फोटो लावायचे फोटो लावला नाही मग ते मग आवड त्यामुळे तेवढे आहेत आपले लोक पण आपण आपल्या कार्यकर्त्यांना मोठं होण्याचं स्वप्न पाहतो विश्वस्त मंडळ जेव्हा होईल तेव्हा मी फडणवीस साहेबांकडे मागणी करणारा पहिला व्यक्ती होतो की पन्नास टक्के आरक्षण स्थानिकांना मिळालंच पाहिजे ते खरे बिगर राजकीय असो काय हरकत नाही बाबांची सेवा फक्त नगरसेवकांनी केली नाही बाबांची सेवा फक्त नगराध्यक्षांनी केली नाही कित्येक परिवार गेल्या पन्नास वर्षापासून बाबांच्या सेवेमध्ये आपलं परिवाराचा त्याग करत बाबांच्या कुठल्याही राजकीय तर सेवा करतात त्यांचा विचार केला पाहिजे वारंवार राजकीय पुनर्वसन या संस्थांमध्ये केलं जात आणि राजकीय पुनर्वसनची जागाच नाही हो शिर्डीच्या माध्यमातून किती विकास होऊ शकतो या शिर्डीचा विकास होऊ शकतो शिर्डी संस्थांमध्ये एवढी ताकद आहे की जर संस्थान सहा महिने जरी व्यवस्थित काम करू शकलं एका विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून तर शिर्डीच्या पुढच्या पन्नास वर्षामध्ये एकही एक माणूस उपाशी झोपणार नाही असं काम आपण करून टाकतो आणि संधी मिळणार आणि ती संधी बाबाच देणार कोणी कितीही तक्रारी करू कोणी कितीही रात्री मिटिंगा घेऊ आणि कोणी कितीही शिष्टमंडळ करू संधी बाबाच देणार बाबांना योग्य वेळ आल्यानंतर बाबांना जेव्हा विचार आल्यानंतर बाबाच ठरवतील कारण की बाबा ठरवतात त्यांचा भक्त कोण असला पाहिजे मटक्यावाला रात्री दारू बायकोला मारणार टक्केवारी घेणार का खरच जो विकास आणि कल्याण करू शकतो आणि जो खरंच माझ्या पैशाचा म्हणजे बाबांच्या पैशाचा वापर कोण जरी उद्धारासाठी वापरेल बाबा त्याचीच निवड करणार कोणी काही जरी ठरवलं तरी काही जगावरची पाणी का। जो खरंच प्रामाणिक आहे जो खरंच नैतिकतेने काम करणार त्याचीच निवड बाबा करणार त्यामुळं त्याच्यावर प्रश्न विचारत बसणं किंवा त्याच्यावर चर्चा करण्याचा माझा उद्देश नाही चांगलं काम आपण करतोय ज्या सगळ्या लोकांनी मेहनत घेतली सगळे युवक वारंवार पाठपुरावा करत होते माझं आजही म्हणणं आहे प्रसादालय आपण बंद केलं त्याचा फायदा तुम्हालाच झाला हे ब्रेक दर्शन झाल्यामुळे फायदा कोणाचा झाला आज दिवसातून फक्त तीन तास दर्शन झाल्यामुळे उरलेले वेळ हे लोक कुठे जातात कोणाच्या व्यवसायामध्ये भर पडली यामध्ये फक्त दुखी झालेले आहेत ते हे पाच ते सहा दलाल आणि ह्या पाच दलालांना मला काढायचंच आहे आणि या गरीबांना वरती आणायचंच आहे हजार लोकांचा प्रपंच चालवण्यासाठी पाच दलाल तरीही लांब करू शकतो कोणीही घरी बसून फोन लावतो याचं दर्शन करून द्या बोगल्या माजून गेली काय शिस्त राहिली नाही कोणीतरी व्यक्तिगत स्वार्थासाठी गेट नंबर तीनचं पाचच दुकान एक नंबरवर टाकलं कोणाचं काय मनमानी चालू आहे कोणाला जे वाटतो एक महिन्यामध्ये गेट नंबर तीन या साई कॉम्प्लेक्सचा पूर्णपणे करून देणार आहे आणि नाही तर आपण काय होत नाही इथंच मंडप टाकू मंडप ऑलरेडी रेडी आहे तिथंच बसू भजन कीर्तन आणि मंडळी मांडू चाल जोपर्यंत पूर्ण गेट उघडत नाही आपण संयमाची भूमिका घेतो आणि मी संस्थांना वारंवार म्हटलो की जेवढे साई भक्त महत्वाचे तेवढे शिर्डी ग्रामस्थ महत्वाचे आणि शिर्डी ग्रामस्थ राहिले नाही तर भक्तही करणार काय ही शिर्डी आम्ही जपलेली आहे हे शिर्डीचा एकोपा आम्ही आपल्याला आहे इथं गुंड प्रवृत्तीच्या लोकांना भेसण्यासाठी शिर्डीचे सर्व ग्रामस्थ जबाबदार आहेत ते जब लोक काम करतात विकास करतात आणि म्हणून शिर्डी भक्तांसाठी येण्यासाठी योग्य झालेली आहे शिर्डी शिर्डी आहे तर याच्यामधलं सगळ्यात मोठं कारण शिर्डीचा प्रत्येक नागरिक आहे म्हणून शिर्डी आज अशी दिसते एकटं विखे पाटलांचं काम नाही एकटं कैलास टोट्याचं काम नाही शिर्डी म्हणला प्रत्येक माणूस मग तो मराठा असो तो ओबीसी असो तो मुसलमान असो तो हिंदू असो तो एससी असो तो आदिवासी असो प्रत्येकाने हे संयम धरलं की आपल्याला बाबांच्या दारामध्ये पाप होता कामाने हे सगळ्यांनी संयुक्त केलं आणि मी तुम्हाला सांगतो मला खरंच आभार मानिते दिगेसाहेबांचे की जे एम एस आपण काम केलं एमएसएफ ची गाडी रोज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणारे मीडियावाल्यांना पण शेअर करणारे एमएसएफ वाले रोज कमीत कमी पाच किलो गांजा पकडतात पाच किलो गांजा कुठे आणि मला यांचे मतदान पण नको एक गांजेडी नशेडी मटकेवाले तुमचं मतदान गेलं खड्ड्यात मला तुमचं मतदान नको मी सुशिक्षित आणि समृद्ध लोकांच्या मतावर येऊ शकतो मी सप लोकांच्या मतावर येऊन शकतो मला गुन्हेगारांचं मतदान नको कमी झालं तरी फरक पडत नाही पण मतासाठी लाचार न ना होण्याचा निर्णय आम्ही घेतला त्या दिवशी तिथं शेजवड्यांचा मर्डर झाला कवडेंचा मर्डर झाला मर्डर झाला त्या दिवशी हा निर्णय घेतला की आता मतासाठी लाचारी नाही येतो इस्पार नाही तो इस पार, पार आणि शिर्डीकरांना परत कधीही घाबरावं लागणार नाही काय बातम्या येतात किंवा काय सोशल मीडियावर व्हायरल पडतो किंवा कुणी काय फटाकडे फोडले सगळे मला माहिती आता तुम्ही फटाकडे फोडलेत ना परवा तेरवा ता ता आता कुठं फटाका आता सोडले बाबा आता काय पाहिजे राहिले मला अजून म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिवची प्रजाती नाही पण आता काय चमत्कार अजून अपेक्षित आहे या शिर्डीमध्ये पण विकासने आणि त्याच्या मित्रांनी हा सत्कार माझा ठेवला आणि माझी तुम्हाला काही विनंती की का आग्रह नाहीये पण कधीतरी केलेल्या कामाचं या सत्कारामधून देत चला आम्हाला बाकी तुमच्याकडून पैसेही नको आणि काही नको तुम्ही मला काय देणार आहे मतदान सास नमस्कार <laughs> <laughs> एक मतदान माझं फिक्स झालंय सगळं तर शेवट एवढच की आपण सगळ्या आमच्या माता भगिनींच्या आग्रह खातीर परमपूज्य प्रदीप मिश्राजी शिवपुराण कथेचं आयोजन बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर केलेलं आहे स्वयंसेवकाचे पॅम्पलेट आपण प्रत्येक घरामध्ये दिलेले आहेत आणि बापू अठरा ते चाळीस या वयागटामधले स्वयंसेवक आपण निवडतो तुम्ही जरी एकोणचाळीस असलात तरी सुद्धा आणि भैयाचं वय एकूणच ओळखू शकत नाही बावीस बावीस भैयाने आजपर्यंत त्यांचं आधार कार्ड कधीच दाखवलेलं नाही पण या शिवपुराणला यशस्वी करण्यासाठी चौदा ते चाळीस व... अठरा ते चाळीस वर्षाच्या वयगटात स्वयंसेवक आपण शोधतोय प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा कुठलाही व्यक्ती असो कोणत्याही पक्षाचा असो तो सेवा देऊ शकतो आपण त्यांची सेवेचा लाभ करून घेऊ पण फक्त नोंदणी करू नका तिथं धक्काबुक्की होईल तिथं काम करावं लागेल नाहीतर आपलं शिर्डी सारखं आले आणि सप्तामध्ये जसं शिर्डीचा सप्ताह झाला तर आयोजक जो वेगळेच होते मार्गदर्शक इतके झाले ते तिकडे वाढ तिकडे गाडी गेली नाही अजून मग त्यांनी ज्याला सांगितलं तो खाली जमतो हे गाडीचं पाय बरं काय झालं मग शेवटी लोक स्वतःच बाकरी घेऊन खात होते ही परिस्थिती होती मी काय कोणत्या पण करत नाही तुम्ही उत्साहामध्ये घेतलं आणि मी आलो तो पहिला कार्यक्रम होता माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा खर्च दुसऱ्याने केला आणि मी पूर्ण सात दिवस सुद्धा थांबलो काही लोकांना ते आवडलं नाही <laughs> जर ते कशी हे कळायला पाहिजे आम्हाला तर आणि हेच करत नियोजन वेगळंच नियोजन वेगळंच आणि मी सात दिवस फक्त जर उभं राहायचो बाकी आलात कोणी विचारांना सगळे माझ्याबरोबरच फोटो काढत होते मी ही बसतो जेवायला म्हटलं आता हे सिद्धच होद्या की जनता करा बरोबर आहे तर धार्मिक कार्यक्रम घेताना राजकीय मानसिकते ठेवू नका कोणाला काही उपयोग होणार नाही मी तिथं उभा राहिलो तर सगळे गायबच होतील याच्या पतीकडे दुसरं काहीच होऊ शकत नाही कारण की बर -बर या मतदारसंघाची कोणतरी जनता विखे पाटील परिवाराबरोबर शेवट पर्यंत आहे आता ज्यांनी त्या मानसिकतेत घेतात ते आता आपल्या बरोबर आले तर स्टेंट टाकल्या टाकल्यापासून कुठे गेलेत माहित पण कमलाकर भाऊ कुठे गेले सप्ताहात गेले का तिथे जाऊ दे तर जस गाळ्यांचा मुद्दा मांडला जसं आपण रेडी रेकनरचा मुद्दा मांडला तसंच अकरा किंवा तेरा तारखेला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की रिंग रोडची मीटिंग आहे आणि जसं हे गाड्यांचं करून दाखवलं तसं या दोन महिन्यामध्ये रिंग रोडचं काम देखील सुरू झालेलं असेल आणि जो मधी त्याचा कार्यक्रम झाला म्हणून आमचं दुर्दैव आहे की काय त्याच्यामध्ये राजकारण झालं कोणाचं काय आहे त्याच्यावर टीव्हीवर बोल बोलणं शक्य नाही तर परत त्याच्यावर माझा उद्रेक होईल काय हल्ली हल्ली काही जरी टीका टिप्पणी केली म्हणजे बोलायला स्वातंत्र्य राहिले नाही लगेच ले बॉम्ब फुटतो मला काय भीती वाटत नाही पण वडिलांमुळे थोडा आवर्त घ्यावा लागत्या काय <laughs> ते बिचारी काही बोलत नाहीत ते मला अनेक वेळेस म्हटले तू काय बोलत राहतो जर मला ते त्रास होईल म्हटलं आजपर्यंत होऊ दिला नाही याच्या पुढे होणार नाही कारण की आपण कधी खोटं बोललेलो नाही आपण ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांचे आपण नेहमी आभारच मानले आणि म्हणून परत एकदा या गाळ्यामध्ये ज्या ज्या सगळ्यांनी सहकार्य केलं सगळे ज्यांनी प्रश्न मांडला दिघे साहेबांनी के सहकार्य केलं आणि मी खरंच आभार मानेल माननीय जिल्हाधिकारी महोदयाचे की त्यांनी देखील सगळ्या नियमांना देखी। गाय्य धरून कसं ते येईल यासाठी प्रयत्न केला आणि जिल्हाधिकाऱ्यांसाठी पर्यंत जोरदार टाळ्या आणि दिघे साहेबांसाठी सुद्धा असे उत्कृष्ट काम या सगळ्यांनी केलं डबल झाला झालं यार जेवढे चिठ्ठ्या जीव राहिले तेवढं काम झालं अरे बाबा तू थांब आवरून घे याला गोळ्या चालू कर <laughs> <laughs> याला खरंच गोळ्या द्यावा लागतात रात्री झोपतो घरी मला प्रश्न पडतो अरे बाबा तू मला मान्य आहे अध्यक्ष आहे पण आपण हळूहळू हळू प्रक्रिया करू पक्षाचा कार्यक्रम नाही हा राजा <laughs> अरे करू तुझ्याकडे जबाबदारी सगळी <laughs> नाही पण मला आनंद वाटतो बरं का की तात्या सारखा माणूस अध्यक्ष मला करता आला एक निश्चित काय त्याला राखी झोप नाही काही नाही मी एवढ्या राजकीय आयुष्यामध्ये बिना पाकिटाचा पळणारा मला कार्यकर्ता मिळाला याचा मला आनंद तो पैशाची वाटच पाहत नाही स्वतःच मीटिंग घेतोय स्वतःच करतोय बाबा फक्त तिकीट वाटू नको माझी वाटलं नाही झालं मी तिकीट वाटून टाकले आणि माझं फक्त नाराज फोडाला काय तात्याची गॅरंटी नाही पण हेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे आणि मला जाणवत सर्वसामान्य माणूस आणि संघटक माणूस आम्हाला या पक्षामध्ये आल्यानंतर आमची संघटना अधिक मजबूत झाली आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे मनापासून आभार शिर्डीच्या विकासामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील मोठा हातभार लावायचा निर्णय घेतला कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला साठी चारशे कोटी रुपये मंजूर झाले आणि या बायपास त्याच्यानंतर लेवल पार्किंग संस्थांचे अनेक प्रस्ताव न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत न्यायालयामध्ये देखील आपण त्याचा पाठपुरावा करू शासनाने योग्य तो निर्णय घेण्याचा मानस दाखवला तर मला विश्वास आहे की सगळे मिळून पक्षविरहित जातविरहित शिर्डीच्या विकासामध्ये आपण सगळे जुळा कुठल्याही प्रकारे कुठेही अवैध आपल्याला धंदा आढळून येत असेल कुठेही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक राहत असतील तरी आपण नगरपालिकेला कळवा त्याची पुढची कारवाई पोलीस डिपार्टमेंट मिळून करू सोडणार कोणीच नाही माझ्या बरोबर जरी स्टेजवर दिसला माझ्या बरोबर जरी गाडीमध्ये दिसला माझ्या बरोबर जरी कार्यक्रमाला दिसला तरी जर गुंडा असेल तर त्याची तक्रार करायला घाबरू नका माझ्याजवळ कोणीच नसतं मला सगळे लोक एक समान आहेत हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो सामान्य माणूस हा विचार करतो की दादांना कसं सांगावं आता काल दादांबरोबर होता आता कोणाला काढून देऊ शकत नाही उतर बो आवडून देऊ शकतो का बसल्या बसू द्या काय गाडी डिझेल तेवढंच लागणार मोकळी पाठी तीन चार जागा त्यामुळे मनात शंका किंतू परंतु आणू नका गुन्हेगारीला कोणच पक्ष नाही जात नाही कृपया करून आम्हाला सहकार्य करा की घाण जर शिर्डीमधून उघडून फेकायची असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्रित काम करावं लागेल साहेब शेवटची विनंती एवढीच की जे शिर्डीचे मूळ रहिवासी आहेत जे थोडा हातावर असलेला व्यवसाय करतात फार जास्त अतिक्रमणाची कारवाई करू नका लोकांना व्यवसाय करू द्या हळूहळू लोक आपल्या आपल्या प्रपंचानी वाढवत जातील गरिबांचे पोट भरले पाहिजेत थोडे शिस्त लावा थोडं ढील सोडा थोडं पकडून द्या थोडं सोडा तुम्ही आवरून दा आणि म्हणून बापूरने तुम्हाला दिली आहे कमिशनर साहेबांनी तुमचं काम उत्कृष्ट आहे तुम्ही चांगलं काम करताय शिर्डी मध्ये खरंच एक असा मुख्य कार्यकारी अधिकारी लाभला ज्यांनी स्वतःच्या कौशल्याने देखील सत्ता नसतानी तिथं नगर परिषद अस्तित्वात नसतानी प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन दिगे साहेबांच्या कार्यकाळात झालेला एकही रस्ता अजूनही पावसात फुटलेला नाही हे काम आहोत त्याचा अर्थ असा नाही की त्यांनी नगराध्यक्षाला उभं राहावं सत्ता आहे पण हे सगळं विकास त्यांनी केला आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने विकास आणि त्याच्या सर्व मित्रांनी माझा सत्कार ठेवल्याबद्दल मी खरंच त्याचे मनापासून आभार व्यक्त करतो असच प्रेम आणि निष्ठा असच प्रेम आणि विश्वास विखे पाटील परिवाराला आपण सदैव ठेवा ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून करतो परत एकदा आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम पुढील व्हिडिओ बघण्याआधी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका